दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा व यूट्यूब व्ह्यूवर स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट्स अँड ॲपरल्स. आमचा पत्ता आदित्य बिझनेस सेंटर, दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9860259376, 9226249376.
मंडळी, सुरुवातीला तर आम्हा बांदिवडेकर कुटुंबियांतर्फे तुम्हा सर्वांना भाद्रपद मासी गणेश चतुर्थीच्या भावपूर्ण शुभेच्छा. बरं, आता आलाच आहात तर आमच्या मनी असलेले हे एक आर्ततेचे गाराणे ऐकून जावे अशी नम्र विनंती. तुम्ही साहेब ते गाणं ऐकलं आहात का हो? स्वर्गाहुनी सुंदर अमुचे हे कोकण. आणि त्यात सगळ्यात सुंदर काही असेल तर शतकांचा इतिहास वारसा लाभलेली, निसर्गाच्या छायेत वसलेला जणू स्वर्गच म्हणजे आमची सावंतवाडी, बरोबर ना? आणि इथेच आहे आपले एक सुंदर असे रेल्वे स्थानक. दर दिवशी हजारो प्रवासी आपल्या स्वप्नांना पंख देण्याचा प्रयत्न करतात, आयुष्याचा प्रवास करत असतात. परंतु तुम्हाला काय वाटतं साहेब, सगळ्यांच्याच नशिबी ते येत असेल का हो साहेब? त्याचा आपण कधी विचार करतो का हो? आपल्या सावंतवाडी रेल्वे स्थानकाची दुर्दशा सर्वांनाच माहिती असेल. कित्येक जलद गती, मध्यम गती रेल्वेंना इथे थांबाच नाही. त्यामुळे स्थानिक प्रवासी, नोकरदार वर्ग यांची होणारी तडफड कोणी लक्षात घेतली आहे का कधी? कधी कधी तर वेळ वाचवण्यासाठी कुठं आम्हाला सावंतवाडीकरांना निवडावे लागतात. <laughs> बरं, त्यात मजेची गोष्ट अशी की शिगमोत्सव, गणेशोत्सव आले की या राजकारणी लोकांना अचानक कोकणवासियांची काळजी वाटू लागते. 2 ते 3 गाड्या स्पेशल नावाने सोडून लोकांचे जे सांत्वन करण्याचा ते प्रयत्न करतायत ना, ते कितपत तुम्हाला पटतंय हो? त्याऐवजी जर आपल्या या सावंतवाडी स्थानकाला सावंतवाडी टर्मिनस असं नाव मिळालं तर किती सुंदर होईल हो, किती चांगलं वाटेल आम्हाला सावंतवाडी यांना. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की 10 वर्षांपेक्षा जास्त वेळ टर्मिनसचे भूमिपूजन झाले असून आजही प्रवाशांचे डोळे टर्मिनस कधी होईल कधी होईल याकडे लागून राहिले. एकीकडे ऐतिहासिक वारसा, आंबोलीसारखे जगप्रसिद्ध स्थळ, त्यात जागतिक नामांकन प्राप्त समुद्र किनारे, एवढे सगळं वैभव आमच्याकडे असूनही आपला युवा आज रोजगारासाठी मुंबई गोवा जीवन का जगतोय बरं? टर्मिनस जर झाले तर अनेक पर्यटक सावंतवाडीत उतरतील, त्यातून कदाचित रोजगाराच्या कितीतरी नवी संधी निर्माण होतील. तेव्हा कुठेतरी आपली सावंतवाडी खऱ्या अर्थाने समृद्ध होईल. त्यातून कित्येक नवीन व्यावसायिक निर्माण होतील, कितीतरी युवा व्यावसायिकांना चालना मिळेल. बरं, तुम्ही सगळेजण या स्पर्धेनिमित्त का असेना इथे आलात आणि आमच्या मनी असलेले आर्ततेचे गाऱ्हाणे तुम्ही ऐकून घेतलात, त्याबद्दल सर्वांचे.